नमस्कार मित्रांनो जय श्रीराम सर्वप्रथम श्रीराम नवमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा तर आज आपण एका अत्यंत पवित्र आणि भक्तिमय दिवशी एकत्र आलो आहोत श्रीराम नवमीच्या शुभ प्रसंग ही केवळ तिथी नाही तर संपूर्ण सनातन संस्कृतीचा आत्मा आहे हा तो दिवस आहे जेव्हा अयोध्येच्या राजमहालात धर्माचा सत्याचा आणि कर्तव्याचा अवतार प्रभू श्री रामचंद्राचा जन्म झाला आज आपण जाणून घेणार आहोत या पर्वामागील इतिहास त्याचा आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व आणि त्यातून आपण आपल्या जीवनासाठी काय शिकू शकतो चला तर मग रामनामाचा जप करत सुरुवात करूया आजच्या प्रवासाला श्रीरामनवमीच्या या दिव्य दर्शनाला तर रामनवमीची सुरुवात कशी झाली यामागे धार्मिक कथा काय आहे रामनवमी हा एक भारतातील मुख्य सणापैकी एक सण मानला जातो हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान प्रभू रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला होता म्हणूनच या दिवशी रामनवमी भगवान रामाची जयंती साजरी केली जाते राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी आहे ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजे अंतर्मनाला प्रज्वलित करणे म्हणजे आपल्या अंतकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते आत्म्याचा प्रकाश म्हणजेच रामनाम असे म्हटले जाते रामनवमीची उत्पत्ती कशी झाली रामनवमीची उत्पत्ती प्राचीन भारतामध्ये शोधली जाऊ शकते जेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले होते रामायण भगवान रामाची कथा सांगते ज्याचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्य यांच्या पोटी झाला रामनवमी हा सण पाच हजार वर्षापूर्वी भगवान रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत पहिल्यांदा साजरा केला गेला असे मानले जाते भगवान रामाच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराज इक्ष्वाकू याने या उत्सवाची सुरुवात केली होती असे म्हणतात रामनवमी का साजरी केली जाते त्यामागे काय इतिहास आहे आणि महत्त्व काय आहे रामनवमी हा सण भगवान रामाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो प्रभू रामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळे हा सण साजरा केला जातो पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण शिकतो की माणसाचे चारित्र्य भगवान रामासारखे असावे त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी मोठ्या संख्येने हा सण साजरा केला जातो रामनवमीच्या दिवशी रामाचा जन्म झाला असे म्हटले जाते म्हणून देशातील सर्व हिंदू धर्मीय लोक हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात रामनवमीच्या या कारणास्तव दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान श्रीरामाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने रामनवमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात भगवान विष्णूचा सातवा अवतार असलेला रामाच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी म्हणतात चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला थी भगवान रामाचा जन्म झाला म्हणून नवमी म्हणतात भगवान विष्णूच्या सातव्या मुख्य अवतारापैकी भगवान राम एक मानले जातात तलावावर पसरलेल्या अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूने मर्यादा पुरुषोत्तम श्री रामाच्या रूपात अवतार घेतला धार्मिक ग्रंथानुसार कलियुगात मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो माणसाच्या शेवटच्या काळात केवळ प्रभुरामाचे नाम घेतल्यानेच माणसाला मोक्षाची प्राप्ती होते म्हणून भगवान राम यांना खूप महत्व आहे भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही अधर्माचा अंगीकार केला नाही म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम असेही म्हणतात जे म्हणतात की कठीण परिस्थितीही पराभव स्वीकारून अयोग्य काम करू नये लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामासाठी व्रत वगैरे करतात प्रभू श्रीरामाचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात लोकांचा असा विश्वास आहे की हा सण भगवान रामाशी संबंधित आहे म्हणूनच हा सण खूप शुभ मानला जातो आणि हा उत्सव मोठ्या थाटामाठात साजरा केला जातो हा सण भारतातील सर्व हिंदू धर्मातील लोक साजरा करतात तर रामनवमी उत्सवाची स्थापना आणि सांगता केव्हा होते चैत्रातील नवरात्राची समाप्ती रामनवमीच्या दिवशी होते म्हणूनच या दिवशी हिंदू धर्माचे अनेक अनुयायी अयोध्येला जातात आणि सर्वात प्रसिद्ध सरयू नदीत स्नान करतात आणि या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि अनेक ठिकाणी हवन करतात रामनवमीच्या दिवशी लोक स्नान करून घरोघरी रामचरित माणसाचे पठण करतात लोक त्यांच्या घरातच नव्हे तर जवळपासच्या मंदिरामध्येही मोठ्या उत्साहाने रामचरित माणसाचे पठण करतात रामनवमीच्या दिवशी, दिवशी केवळ रामचरित मानसच नव्हे तर अनेक ठिकाणी पुराणांचेही पठण केले जाते आणि त्यानिमित्ताने अतिशय भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले जाते जर आपण पौराणिक कथावर विश्वास ठेवतो तर प्रभू श्रीरामाचा जन्म अयोध्येतील राजमहालात झाला होता भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव महाराज दशरथ होते राजा दशरथ यांना तीन बायका होत्या महाराज दशरथांच्या कोणत्याही पत्नीला बोलणं होत नव्हते त्यामुळे महाराज खूप दुःखी आणि अस्वस्थ झाले होते असा त्रास घेऊन महाराज दशरथ महर्षी वशिष्ठाकडे पोचले महर्षी वशिष्ठाकडे गेल्यावर त्यांनी आपले संपूर्ण दुःख महर्षी वशिष्ठांना सांगितले यानंतर महर्षी वशिष्ठांनी यज्ञ करण्यास सांगितले महाराज दशरथ यांनी तेच केले असे म्हणतात की यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी त्यांना खीर दिली आणि महर्षी वशिष्ठ म्हणाले की ही खीर तू तुझ्या तीन राण्यांना खाऊ घालशील महाराज दशरथांनी ही खीर आपल्या पत्नींना खाऊ घातली आणि नऊ महिन्यानंतर महाराज दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या हिला अतिशय तेजस्वी पुत्र झाला महाराज दशरथाचा हा पुत्र दुसरा कोणी नसून भगवान श्रीराम होता त्यानंतर राणी कैकईनी भरताला जन्म दिला भरत आपला भाऊ श्रीराम यांच्या प्रति अत्यंत संवेदनशील होता आणि आपल्या भावावर खूप प्रेम करत होता राजा दशरथाची सर्वात धाकटी पत्नी राणी सुमित्रा हिला जुळ्या मुलांचा आशीर्वाद मिळाला एक मुलगा लक्ष्मण आणि दुसरा मुलगा शत्रुघुन लक्ष्मणाबद्दल कोणाला माहीत नाही भगवान श्रीराम यांचा स सर्वात प्रिय भाऊ लक्ष्मण होता असे म्हणतात की ज्या दिवशी रामाचा जन्म झाला तोच दिवस लोक रामनवमी म्हणून साजरा करतात भगवान श्रीरामांचा जन्म असुरांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला आणि यासोबतच पृथ्वीवर धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामांचा जन्म झाला भगवान श्रीराम हे भगवान श्री विष्णूंचे सातवे अवतार होते धर्मग्रंथानुसार विष्णूच्या सात अवतारापैकी एक म्हणून भगवान रामांचा जन्म राजा दशरथाच्या घरी झाला राजा दशरथ आणि राणी कैकई कौशल्या आणि सुमित्रा यांचे भगवान श्रीरामावर खूप प्रेम होते पण काही कारणास्तव त्याची आई कैकईने त्याला वनवास दिला होता प्रभू श्रीरामांचा जन्म त्रेता युगात आई कौशल्याच्या पोटी मृत्यू लोकात झाला मृत्यू समान आहे याचा निष्कर्ष शेवटी रामनवमी हा एक महत्वपूर्ण हिंदू सण आहे जो भगवान रामाचा जन्म साजरा करतो जो सत्य धार्मिकता आणि करुणेचे प्रतीक म्हणून पूज्य आहे या सणाची उत्पत्ती प्राचीन भारतात झाली आहे आणि गेल्या काही वर्षात तो अधिक विस्तृत आणि व्यापक उत्सवात विकसित झाला आहे रामनवमी साजरी करण्यावरून वाद निर्माण झाले असले तरी हा सण लोकांसाठी सद्गुणी जीवन जगण्याच्या महत्वावर चिंतन करण्याचा आणि उपासना आणि उत्सवात एकत्र येण्याचा प्रसंग आहे तर मित्रांनो श्रीराम नवमी हा दिवस आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि सद्गुणाची पेरणी करतो या दिवशी फक्त पूजा करणं हेच पुरेसं नाही तर त्याचं आचरण अंगीकारण हेच खरं रामभक्तीचं स्वरूप आहे राम, राम केवळ एक देव नव्हते ते संस्कृती नीती आणि कर्तव्याचे रूप होतं आजच्या या पवित्र दिवशी चला आपण सर्वजण एकत्र येऊन हा संकल्प करूया राम जसा होता तसंच जीवन जगण्याचा प्रयत्न करूया व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर नक्की करा आणखी अशा आध्यात्मिक आणि प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आपणास व आपल्या कुटुंबास पुन्हा एकदा श्रीराम नवमीच्या मनकपूर्वक शुभेच्छा जय श्रीराम